श्री SwamiSamarth. JayJaySwamiSamarth. तुमच्या सर्वांचे SwamiKrupa ह्या चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप छान माहिती घेऊन आले आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आपण सगळेजण स्वामी भक्त तर आहोतच. आपण स्वामी समर्थांची आपल्याला जेवढी जमेल तेवढी सेवा तर करतच असतो. आपल्या सर्वांचा आणि स्वामींचा आवडता वार म्हणजे गुरुवार. गुरुवारी आपण स्वामी समर्थ व दत्तगुरूंची जास्तीत जास्त सेवा करत असतो. आज मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती सेवा सुद्धा आपण गुरुवारी सुरू करायची आहे आणि ही सेवा घरातील महिलेने करायची आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठून आपली नित्यकर्म उरकून आंघोळ करायची आहे व आपल्या घराची अंगणाची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर आपण देवघरात यायचं आहे. सर्वप्रथम देवघरात तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवांना आंघोळ घालून स्वच्छ करून त्यांना फुले, गंध, हळद, कुंकू लावावे. नंतर आपण स्वामी समर्थांना अभिषेक करून फुले, गंध, अष्टगंध लावावा. त्यानंतर पूजा झाल्यानंतर आपण एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करावा. नंतर स्वामी चरित्र सारामृताच्या पुस्तकातील तीन अध्याय आपण वाचायचे आहेत. नंतर आपण श्री स्वामी समर्थ व गणपती बाप्पांची आरती करायची आहे. नंतर नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात दूध, साखर किंवा गोड पदार्थ, मिठाई, खीर यथाशक्ती नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नैवेद्य दाखवल्यानंतर घरातील सर्व मंडळींना तो प्रसाद म्हणून द्यावा. हे सर्व झाल्यानंतर घरातील महिलेने ही सेवा कोणत्याही गुरुवारी सुरू करायची आहे. घरातील महिलेने आपल्या तिजोरीमध्ये जेथे आपण आपले किमती वस्तू म्हणजेच पैसे, दागिने जेथे आपण ठेवतो त्या ठिकाणी आपण एक रुपया किंवा अकरा रुपये किंवा एकवीस रुपये किंवा एक्कावन्न रुपये किंवा एकशे एक रुपया तुम्ही यथाशक्ती कितीही दक्षिणेच्या स्वरूप दक्षिणेच्या स्वरूपात आपल्या तिजोरीत आपण ठेवायचे आहेत. असे तुम्हाला दर गुरुवारी करायचे आहे. तुम्हाला जेवढे जमतील तेवढे रुपये तुम्ही त्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. असे तुम्हाला कमीत कमी अकरा महिने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तिजोरीमध्ये जमा झालेले पैसे तुम्ही खर्च करायचे नाहीत. अकरा महिन्यानंतर त्या पैशाने आपल्या देवघरात लागणारी कोणतीही वस्तू किंवा आपण एखाद्या देवाची मूर्ती, हार किंवा देवासा देवपूजेसाठी लागणारं साहित्य ते पैसे त्यासाठी ते पैसे खर्च करायचे आहेत. तुमच्या घरात जर तिजोरी नसेल तर तुम्ही ते पैसे एखाद्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये जमा करू शकता. हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारी सुरू करू शकता आणि दक्षिणा म्हणून रक्कम सुद्धा गुरुवारीच ठेवायची आहे. ज्या गुरुवारी तुम्हाला अडचण असेल त्या गुरुवारी हा उपाय करायचा नाही, त्याच्या पुढच्या गुरुवारी हा उपाय करायचा आहे. दर गुरुवारी हे काम घरातील महिलेने करायचे आहे. या उपायामुळे तुम्हाला शुभवार्ता मिळतील, तसेच तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या तुमच्यावर व तुमच्या घरावर कायम स्वामींची कृपादृष्टी राहील. हा उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव मला नक्की सांगा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ यांच्या चरणी अर्पण करते. तुमच्या सर्वांवर कायम SwamiKrupa राहो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.